Baramati तालुक्यातल्या जिरायती पट्ट्यामध्ये आम्ही सध्या आहोत. शिरसुफळ, कटफळ, गाडीखेल ही जी गावं आहेत, तुम्हाला पाठीमागचा भाग बघितल्यावर लक्षात येतच असेल की हा जिरायती पट्टा आहे. कमी पाणी या भागामध्ये असतं, परंतु आत्ता मी इथं पाण्यात जो उभा आहे ते इथल्या शिरसाई योजनेतून हे पाणी सुटलेलं आहे. आणि यावेळेस या पाण्याची किती गरज आहे, कारण सध्या पिण्याच्या पाण्याचे प्रचंड टंचाई आहे. शेतीला पाण्याचा तर वेगळाच प्रश्न आहे, परंतु हे पाणी सुटलं. इथं काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याबरोबर बोलू. मला सांगा, कोणत्या योजनेतनं हे पाणी आलेलं आहे आणि शेतकऱ्यांना आता ह्या पाण्याचा उपयोग होणार आहे का?
ही पाणी फक्त पिण्यासाठीच आहे, याचा उपयोग काहीच होणार नाही. कारण का तर इथून पाठीमागं पाऊसच नाही पडला तर पाणी येणार कुठून? हेच पाणी सोडलं तरच पाणी आम्हाला प्यायला.
बर बर, अच्छा. काय सध्याची काय परिस्थिती आहे इकडं?
आता ही काय जितारावांना खाया नाही, प्यायला पाणी नाही. राहायचं म्हणजे निवळ आला तरी राहिल्यावानी इथं आम्ही राहतोय.
बर बर.
पण पाण्याचा विभाग का कुठलाच नाही. बोर घेतलं आणि हेर पाडली तर पाणीच नाही. तर ह्या पाण्याची अत्यंत गरज असून पाणी वेळेवर सुटत नाही किंवा मिळत नाही.
बरं, आता ही पाणी सुटलंय, तुमच्या फायद्याचं आहे का?
ही पाणी पिण्यासाठी फायद्याचं आहे. आता इथं पाणी सुटलं म्हणजे आमच्या बोरला, विहिरीला एवढं तेवढं पर्क्युलेशन होतं. पण आता हे पाणी निम्यातूनच वर जर राहिलं तर खाली पर्क्युलेशन आमच्या विहिरीकडे होतच नाही.
बरोबर बरं. काय वाटतं तुम्हाला इथं आता इतक्या वर्ष तुम्ही बघताय की बारामतीची सत्ता एक हाती पवारांकडे होती, आता पवार कुटुंब वेगळं झालंय. ह्या भागाला कोण पाणी देऊ शकतं कायमस्वरूपी?
आम्हाला दादांकडूनच पाणी मिळतं आणि देतात. आणि आम्ही दादांकडेच मागणी करायला जातो, पण तिथपर्यंत आमचं पोचत नाही, त्यामुळे आम्ही इकडेच थांबतो. आमची वरिष्ठ वगैरे पाणी ही पाणी आता दादांच्यामुळे सुटलं हे आम्हाला दिसतंय आणि कळतंय, आणि दादांनीच पाणी सोडलंय.
आता हे पाणी कोणी सोडलं असेल?
तरी पण आमच्या पतवर पाणी यावं हीच आमची अपेक्षा आहे.
बरोबर बरोबर, ठीक आहे. बाबा, काय तुम्ही किती वर्ष झालं ह्या गावा ह्या परिसरात राहता, काय परिस्थिती आता? हे पाणी सुटलं, किती गरजेचं होतं?
लई गरजेचं पाणी पाहिजे होतं. परंतु आम्हाला आता तिथे खाली पाणी येत नाही ना, पाणी प्यायलाच नाही, तर आम्ही करायचं काय? हां, आता सध्या पाणी नाही प्यायला. एका बादलीत दोन आंघोळ्या होत्या. मग काय केलं पाहिजे?
आता ही पाणी सुटलं, किती महत्वाचं, किती गरजेचं होतं हे पाणी सुटणं?
ही गरजेचं पाणी म्हणजे लई गरजेचं पाणी आहे. ही पाणी आम्हाला जर समजा खाली जर आलं तर आमच्या विहिरीला किंवा होलला असं काहीतरी फुटतं.
बर बर.
आणि फुटल्यानंतर आमचं मग थोडं थोडं भागतं. जर पाणी जर नाही खाली आलं तर आमचं काही भागत नाही.
आता तुम्ही इतक्या वर्ष तुम्ही सगळं राजकारण, बरोबर, तुमचा जन्मच इथला आहे.
म्हणजे आमचा जन्मच इथला.
तुम्ही आता पवारांचं राजकारण पाहिलंय, आता यावेळेस पवार वेगळे झालेत, हा भाग कायमस्वरूपीची तहान कोण मिटवू शकतं आता नेमकं?
बरं का, जरी पवार जरी वेगळं राहिलं तर आम्हाला दादाची गरज आहे. बाकीचं कोणाचं नाही.
अच्छा, खरं तर हे पाणी प्रचंड महत्त्वाचं आहे आत्ताच्या घडीला, कारण आत्ता मार्च एप्रिल याच्यानंतर मे जायचा आहे, महत्त्वाचा अजून एक पूर्ण महिना आहे की ज्याच्यामध्ये प्रचंड पाण्याची उणीव भासणार आहे. आणि या काळामध्ये आता ज्यावेळेस हे पाणी या भागामध्ये सुटलेलं आहे, याचं पर्क्युलेशन जे आहे ते विहिरीमध्ये, बोरमध्ये उतरतं आणि साधारणतः ह्या परिसरातल्या बोरला, विहिरींना पाणीचा जो पातळी आहे ती पाण्याची पातळी वाढते. त्यामुळं या भागातला जो शेतकरी आहे तो शेतकरी सध्या तरी ह्या पाणी जे पाणी सुटलेलं आहे सध्याच्या शिरसा योजनेतून, त्याच्यामुळं आपल्याला आनंदित झालेला दिसतो.